तर हा महाराष्ट्र सैनिक साहेबाच्या भरोश्यावर सगळ्या तिथं कळमनुरी शहरामध्ये, तालुक्यामध्ये न्याय द्यायला आहे. हा? तुम्ही 5 वर्षात काय केलं दाखवा, 10 वर्षात काय केलं दाखवा, फक्त यायला काम करायला तुम्ही.
तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तुम्हाला सुद्धा भेटू दिलं नाही, असं कसं होऊ शकतं? तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहे.
या. आम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहे, हे वसमतचा तालुका अध्यक्ष आहे. काकूला बोलो, ए, काकूला बोलो, काकूला बोला बाय. उमेदवारी कोणी दाखल करो, उमेदवारी कोणाला भेटू, आम्हाला त्याचं काही घेणं नाही.
तुमची खंत फक्त न भेटू देण्याची.
ना भेटू देणार.
काय कारण असेल ना भेटू देण्याचं? कारण काय असेल ना भेटू देण्याचं?
कारण मग
काय कारण काय? आपण महिला आहे तर त्याच्यात काम करण्याची इच्छा नसते, महिलाचं मत लागत नाही. बंडू भाऊला दोन वेळेस म्हणलं, बंडू भाऊ मला जाऊ द्या मध्ये म्हणून. बरं, तिथं समोर बसले तर बंडू भाऊ एवढं सुद्धा म्हणत की हे महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, काहीतरी सांगायला पाहिजे ना त्यांना. हा, आलो कशासाठी आम्ही? सकाळपासून आलो, 10 वाजल्यापासून इथं बसलो. हा?
विषय असा आहे की
कशा कोण्या धर्तीवर काम करायचं आणि कशासाठी करायचं?
तुम्ही
काय म्हणून करायचं?
मग करा इथं. हा? एवढे राहते का? हा? एवढं राजकारण?
भाऊ, काय तुमचं म्हणणं आहे सांगा.
ते बुवा इथून आला, तिथून 1200 किलोमीटर, आमची भेट होती झाली का? मजाक करायला काय? एवढं राजकारणात ते एवढा गद्दार? हा? 2004 पासून काम करतो आम्ही इथं. हा?
तुम्ही तर मनसेचे कळमनुरी तालुका अध्यक्ष आहात.
अहो, अध्यक्ष इथे जे काहीच नाही, इथं फक्त दोनच अध्यक्ष आहेत. हा. दोघांच्याच चालायला इथं काहीच नाही.
काय?
एवढं कुठं राहते का? साहेबाबद्दल आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे. आम्ही कमीत कमी 15 वर्षापासून आज काम करतो. हा? आज वसमत तालुका
तुम्हाला साधा आज जाऊ दिलं नाहीये का?
भेट नाही होती फक्त, करायचंच काय? फक्त एक भेट. आमचा विठ्ठल तिथून आला, आम्हाला फक्त भेट होऊ दिली नाही. हा? भेटीला काय होते? हा? यायला जाऊ दिलं नाही.
कोण?
हे वरिष्ठ आमचे, हा? जिल्ह्यावरच्या वरिष्ठ. तुला बोलवलं का रे? ये इकडे. कोणा कोणाला बोलव नाही. टोंपे कुठे? टोंपे बोलव. ये इकडे. हा? ये. हे बरोबर नाही ना. खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलेलं आहे पक्षात. आम्ही खांद्याला खांदा काम करेल लावून केलेलं. आज केसेस पहा किती आहेत. हा?
फक्त कामाचा वापर करून घेतला जात आहे, कामासाठी म्हणून महाराष्ट्र सैनिक वापरला जातो.
फक्त आंदोलन फक्त आंदोलन करा.
आंदोलन करा, कामं करा, पक्षाचे कामं करा.
अंगावर केसेस घ्या. हा? आणि ते करायलो आम्ही. रिझल्ट दिलेला आहे. कळमनुरी तालुक्यातून जाऊन विचारा त्या पब्लिकला, आम्ही रिझल्ट दिला आहे. आंदोलन फुकट नाही केलं तुमच्या माहितीसाठी आम्ही. हा? किती दिवस काम करायचं? 2012ला आले तेव्हा बी मला भेटू दिलं नाही. त्याच्यानंतर आज पुन्हा तीच वेळ आली. असा एवढा अन्याय काय करायचा? आम्ही आज बी तुमच्या माझी देवा शपथ, आई शपथ सांगतो, आम्ही राजसाहेबाचे महाराष्ट्र सैनिक आहोत आणि कट्टर आहोत. पण किती दिवस हे जर असे भेटी होत नसेल तर हे किती दिवस? हा? बाहेर लोटून काढा, बाहेर लोटून काढा. आज आपण तालुका अध्यक्ष, हे महिला तालुका अध्यक्ष इकडे तू.
हे आज कळमनुरी तालुका अध्यक्ष अशा बरेच आमचा कळमनुरी तालुका अध्यक्ष विठ्ठल देशमुख आणि त्याच्यासोबत ते आलेले वरिष्ठ सगळी मंडळी वापस गेली.
आलेले माणसं हा हे माझा हे माझा ते म्हण.
कमीत कमी तालुक्यातून दोन दोन जणांना तर भेटून द्यायचं ना. त्या साहेबाच्या भरोश्यावर आम्ही इथं काम करतो, इथं उड्या मारतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. हा, एवढं कुठं असते का? एवढा अन्याय होऊ नये.
बरं, अशी देखील चर्चा होती.